नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
कर्नाटक खानापूर सुलेगोली येथे तालुक्यातील सुलेगोळी येथे घडलेल्या धक्कादायक घटनेत दोन जंगली हत्तींचा विद्युत प्रवाह, वन्य प्रेमामध्ये संताप. बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील सुलेगोली येथे खाद्य खाण्यासाठी आलेल्या दोन जंगली हत्तींना वीज वाहिन्या शॉक लागून दोन हत्तींचा जागीच मृत्यू झाला आहे.
हत्ती पडले रे.
त्यामुळे खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार हेस्कॉम खात्याच्या दुर्लक्षामुळे तुटून पडलेल्या विद्युत तारेच्या संपर्कात येऊन ही दुर्दैवी घटना घडल्याचं स्पष्ट झालं आहे. घटनास्थळी वन अधिकारी दाखल होऊन पंचनामा केला, तसेच वीज खात्याच्या विरोधात कारवाईचे संकेत दिले आहेत. घटनेची सविस्तर माहिती अशी की देवराई गावाजवळील सुलेगोळी येथील शेतकरी गणपती सातेरी गुरव व परिसरातील इतर शेतकऱ्यांनी वन्य प्राण्यापासून शेतीचं रक्षण करण्यासाठी सौर ऊर्जेवर चालणारे झटका करंट मशीन बसवलं होतं.
हो हे भाऊ.
अशा प्रकारचे मशीन तालुक्यातील अनेक शेतकरी वापरत असले तरी हेस्कॉमच्या निष्काळजीपणामुळे शेतातून गेलेली वीजवाहिनी तुटून काही दिवसापासून जमिनीवर पडली होती. तरीही वीज खात्याकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही. शनिवारी आणखी एक तार तुटून पडल्यानं ती झटका करंटच्या तारेच्या संपर्कात आली. त्यामुळे त्या तारेतून विद्युत प्रवाह सुरू झाला. दरम्यान अन्नाच्या शोधात त्या ठिकाणी आलेले दोन जंगली हत्ती त्या तारेच्या संपर्कात आले आणि दोघांचाही जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून दोन्ही हत्तींच्या मृतदेहांची तपासणी केली असून आवश्यक कायदेशीर सोपस्कार सुरू केले आहेत. या घटनेनंतर हलगा गावचे रहिवासी व सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील घटनास्थळी पोहोचले. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ही दुर्घटना हेस्कॉम खात्याच्या स्पष्ट दुर्लक्षामुळे घडली आहे. तुटलेल्या तारांची दुरुस्ती वेळेत करण्यात आली असती तर हे दोन निरपराधी प्राणी वाचले असते. त्यामुळे संबंधित हेस्कॉम कर्मचारी व अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत असून वन्यजीव संरक्षण आणि विद्युत विभागाच्या निष्काळजीपणाबाबत प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी केली जात आहे. तुटलेल्या हेस्कॉम तारेचा झटका करंट तारेला स्पर्श ही घटना पुन्हा एकदा दाखवून देते की वीज खात्याच्या निष्काळजीपणामुळे वन्यजीवांसह नागरिकांच्या जीवितासही धोका निर्माण होत आहे. वेळेवर दुरुस्ती न झाल्यास भविष्यात आणखी गंभीर घटना घडू शकतात. त्यामुळे हेस्कॉम खात्याने धोकादायक तारांचं निरीक्षण करून तात्काळ दुरुस्ती करणे आवश्यक आहे. घटनेची माहिती मिळताच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने गोळा झाले. एकवीस वर्षापासून चंदगड तालुक्यातील पाटणे इथं वीज शॉक लागून पाच हत्तींना मारण्यात आलं होतं. या घटनेनंतर त्या आठवणी जाग्या झाल्या आहेत. मुक्या प्राण्यांच्या मृत्यूमुळे वन्यप्राणी यांनी तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
वन परिमंडळ अंतर्गत असलेल्या गडहिंग्लज ते हनिमाळ परिसरातील गडहिंग्लज येथील कर्मचारी नियमितपणे गस्त सुरू असताना शेंद्री तालुका गडहिंग्लज गावच्या हद्दीत संशयास्पद एक मालवाहतूक करणारा टेम्पो वाहन निदर्शनास आलं असताना विनापरवाना बिगर मनाई प्रजातीचं जळाऊ लाकूड मालवाहतूक होत असल्याचं आढळल्याने तेथील वनरक्षक यांनी प्रजातीचे जळाऊ लाकूड मालवाहनासह आज जप्त केली. यात सागर भीमसेन गुरव वय पंचवीस वर्ष व लगमा राम गुरव वय पंचेचाळीस वर्ष, दोघेही राहणार अलदाळ, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव या दोघांना जळाऊ लाकडासह ताब्यात घेऊन अटक केली व दोन लाख सत्याऐंशी हजार तीनशे ब्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई परिक्षेत्र वन अधिकारी सचिन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सागर पवार गडहिंग्लज, वनरक्षक प्रकाश शिंदे रुदगोंडा पाटील व वनसेवक अनिल दळवी यांनी कारवाई करून तपास सुरू केला आहे. अवैध वृक्षतोड, अवैध वाहतूक, अवैध शिकार, अवैध अतिक्रमण, जंगल क्षेत्रात वनवा याची माहिती वन विभागास वन टोल फ्री क्रमांक एकोणीस सव्वीस वर तात्काळ माहिती देऊन सहकार्य करावं असं आवाहन केलं आहे. गेल्या तीन महिन्यात अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावरील ही पाचवी कारवाई करण्यात आल्याने वैध अवैध वृक्षतोड वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. वन विभागाच्या कारवाईचे सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. मराठी माणसाला चारही बाजूने परवानगी द्यायची नाही असं कर्नाटकातील बेळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक आणि कार्यकारी दंडाधिकारी यांचं धोरण असतं. महाराष्ट्र राज्याचा प्रतिनिधी म्हणून बेळगावकडे निघालो असता महाराष्ट्र कर्नाटक सरहद्दीवर मला अडवलं असलं तर महाराष्ट्रातील मराठी भाषिकांचा आवाज दाबला जाणार नाही. मात्र कर्नाटक जेवढी दडपशाही करेल तेवढा तीव्र विरोध होतो. गेल्या अनेक वर्षापासून हा लढा सुरू आहे. आजच्या या दडपशाहीचा मी उबाठा व मराठी बांधवांच्या वतीनं तीव्र निषेध करतो असं ते यावेळी म्हणाले. ही घटना घडत असताना महामार्गावर महाराष्ट्राच्या हद्दीत एक ते दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. देवणे यांना परत पाठवल्यानंतर पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. विजय देवणे हे कर्नाटकात जाऊ नयेत यासाठी कर्नाटकाचे पोलीस महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व वाहनांची कसून तपासणी करत होते. मंडल पोलीस निरीक्षक बी एस तळवाळ, पोलीस उपनिरीक्षक शिवराज नायकवडी, उपनिरीक्षक Ramesh Pawar, police constable Shivprasad K यांच्यासह सुमारे पन्नास पोलिसांचा फौजफाटा तैनात आला होता. दरम्यान उबाठा उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सीमा ओलांडून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी महाराष्ट्र व कर्नाटक पोलिसांनी त्यांना रोखून धरलं. घोषणाबाजी करत या सर्वांना पोलीस गाडीतून पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. धैर्यशील माने यांनी रस्ता रोखून धरला. मराठी भाषिकांना पाठिंबा देण्यासाठी शिंदे गटाचे इचलकरंजीचे खासदार धैर्यशील माने हे बेळगावकडे शनिवारी तारीख एक नोव्हेंबर रोजी जात होते. कर्नाटक पोलिसांनी त्यांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील दूधगंगा नदीवर रोखून धरलं. त्यांनी कर्नाटक पोलिसांचा निषेध करीत हम रस्त्यावरच ठाम मांडलं.
कोणत्याही परिस्थितीत बेळगावला जाणारच असा त्यांनी पावित्र्य घेतला. खासदार धैर्यशील माने हे काळ्या रंगाच्या आलिशान कारमधून आले. गाडीला कोणताही झेंडा नाही, घोषणाबाजी नाही, पोस्टरबाजी नाही. पोलिसांना चकवा देत सर्वसामान्य जनतेसारखंच इतर वाहनांच्या रांगेतून ते जात होते. सीमेवरील दूधगंगा नदी पार केल्यानंतर पोलिसांच्या लक्षात येताच महाराष्ट्र व कर्नाटक पोलिसांनी चांगलीच तारांबळ उडाली. त्यांची गाडी अडवून पोलीस बेळगाव जिल्ह्यात जाण्यास आपणास बंदी आहे अशी नोटीस त्यांच्या हातात दिली. या नोटिसीमध्ये खासदार धैर्यशील माने यांच्यासह चार नावे होती. माझ्यासोबत आलेल्यांना आपण अडवू शकत नाही, त्यांना तरी जाऊ द्या अशी विनंती कर्नाटक पोलिसांना त्यांनी केली. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने म्हणाले, एक नोव्हेंबर हा महाराष्ट्रात काळा दिन म्हणून साजरा केला जातो. यासाठी आम्ही बेळगावकडे जात होतो. कर्नाटक पोलिसांनी मला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर दूधगंगा नदीवर रोखून धरत दडपशाही केली. कर्नाटक हा माझा भाग नाही काय? मराठी भाषिकावर अन्याय करण्याचा अधिकार कर्नाटक सरकारला कोणी दिला? आमच्यावर आजपर्यंत कोणताही गुन्हा नोंद नसताना कर्नाटक सरकारने बंदी आदेश काढला आहे. मी संविधानिक पदावर असताना देखील एखादा कलेक्टर आदेश काढत असेल तर तो खऱ्या अर्थानं लोकशाहीचा खून आहे. याबाबत मी लोकसभेत आवाज उठवला आहे. आम्ही शांतताप्रिय मार्गाने बेळगावकडे चाललो होतो, लोकांना भेटणार होतो, त्यांच्या संवेदना आमच्यापर्यंत आहेत. मुस्कुटबादी करण्याचं धोरण कर्नाटक सरकार सातत्याने करत असतं. मराठी भाषिकांना त्रास दिला जातो. आमच्या लोकांना त्रास होऊ देणार नाही. आपल्या लोकांच्या रक्षणासाठी महाराष्ट्र सरकार शासनाने सातत्याने न्यायालयीन लढाई केली आहे. याबाबत कर्नाटक सरकारने न्यायालयात लढावं. मराठी माणसांचा न्याय हक्कासाठी लोकप्रतिनिधींना त्रास होत असेल तर त्यांचा ज जबाब त्यांनी द्यावा. एखाद्या खासदाराला जिल्हाधिकारी नोटीस देत असेल तर तो हक्कभंग आहे. भारतीय नागरिकाला एक राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्याचा अधिकार आहे. कर्नाटक सरकार प्रांतवाद वाढवण्याचं काम करत आहे. भाषावाद कोण पेटवतंय? मला अडवायला अशी कोणती लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण झाली आहे? हे मूर्तिमंत उदाहरण जिल्हाधिकारी यांच्या नोटिसीवरून दिसून येतं. खासदार धैर्यशील माने यांच्यासोबत अविनाश बनगे, झाकीर हुसेन बाणदार, राहुल सावंत, कृष्णात मसूरकर, प्रमोद पाटील, संभाजी गायकवाड, अक्षय मदने, बाबासो वनकोरे आदी कार्यकर्ते होते.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.